बीडची खरी ओळख महाराष्ट्राला गेल्या काही महिन्यांपासून पटायला लागली आहे. अर्थात त्याचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर beed जिल्ह्यातल्या अनेक गोष्टी आल्या दिवशी पुढे येत होत्या आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक स्वरूपाच्या असल्याने महाराष्ट्रभरात बीडची चर्चा सुरू होती. अर्थात ती अजूनही आहे. beed जिल्ह्यातील गुन्हेगारी, गुन्हेगारीचं साम्राज्य आणि व्हाईट कॉलरच्या आतून वावरत असलेले स्वार्थी माणसं बीडचं वाटोळं करताहेत अशी एक चर्चा अनेकदा कानावर येत होती. पण आता अशातच भ्रष्टाचाराचा दुसराच एक विलक्षण पॅटर्न उघडकीस येतोय असं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे दोन शिक्षण अधिकाऱ्यांच्या बदल्या न करण्याचे आदेश मंत्रालयाकडून देण्यात आले असल्याचं बोलले जाते. त्याच्या पाठीमागे एक घोटाळा असून तो घोटाळा समोर येण्यासाठी महत्त्वाचे पावलं उचलली जात आहेत. आता नेमकं प्रकरण काय आहे, कशाचा आणि किती मोठा घोटाळा आहे आणि हा घोटाळा नेमका पुढे कसा आला या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. स्थानिक स्वराज्य संस्था ही शासन पद्धतीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणारी प्रणाली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ही कार्यालये ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत जवळचा विषय आहे. तसंच बीडमधल्या जनतेचाही आहे. म्हणजे beed जिल्ह्यातल्या अनेकांना अभिमान वाटेल अशी जिल्हा परिषदेची इमारत आहे. जिल्हा परिषदेच्या कार्यालयातून भविष्याचा वेध घेऊन नव्या पिढीला समृद्ध करण्यासाठी काम केलं जात असतं. म्हणूनच जिल्ह्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या कार्यालयांचा धागा जिल्हा परिषदेला येऊन थांबतो. म्हणजे दवाखाने असतील, शाळा असतील, विविध कार्यालय असतील. पण असं असूनही beed जिल्ह्यात संबंधित विभागाच्या प्रमुखांनी शाळांच्या आडून एक मोठा गैरव्यवहार केला असल्याचं दिसून येतंय. म्हणजे मागच्या दोन दिवसांपासून प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आणि माध्यमिकचे शिक्षणाधिकारी या दोघांना तिथून जाऊ देऊ नका अशा संदर्भातल्या सूचना मंत्रालयाच्या सचिवालयाकडून देण्यात आल्या असल्याची माहिती आहे. त्यामुळे शिक्षणाधिकारी phulari आणि shinde या दोघांच्या समस्या येणाऱ्या काळात वाढू शकतात असं चिन्ह दिसत आहे. मुळात या प्रकरणाचा संदर्भ आणि दोन्ही अधिकाऱ्यांच्या विरोधात ज्यांनी तक्रार दाखल केली त्यांचं नाव आहे sadekbhaiinamdar. Beed जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षणाधिकारी phulari आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी shinde या दोघांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागामार्फत या ठिकाणी beed जिल्ह्यामध्ये खाजगी शिक्षक भरती घोटाळा झाला होता. त्या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना sadekbhai यांनी पत्र पाठवलं होतं. त्या अनुषंगाने दूरध्वनीवरून संपर्क देखील करण्यात आला होता. या ठिकाणी दादा भुसे यांनी सादिक यांना असं सांगितलं की त्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी होईल आणि चौकशीमध्ये हे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल. त्यानंतर sadekbhai यांच्या म्हणण्यानुसार पुढे अशी माहिती मिळाली की काही मंत्रालयातील अधिकाऱ्यांच्या सोबत संबंधित अधिकाऱ्यांनी आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार झाकण्यासाठी व दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या पदावर जाण्यासाठी प्रयत्न केले जात होते. अर्थात यासाठी मोठी रक्कम मोजली जात होती, परंतु विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून ती प्रक्रिया थांबवण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेब, महाराष्ट्राचे शालेय शिक्षणचे प्रधान सचिव, उपसचिव आणि डेस्क ऑफिसर यांना या प्रकरणात तक्रार दिली.
या तक्रारीमध्ये असं सांगितलं की संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बॅकडेटमध्ये काही शिक्षण संस्थांनी आणि काही दलालांनी तात्कालीन शिक्षणाधिकारी श्री देवगडे व तात्कालीन शिक्षणाधिकारी श्री पोकळे यांच्या बोगस स्वाक्षऱ्या मारल्या. म्हणजे याचाच अर्थ की दोन हजार बारा नंतर शिक्षण भरती बंद झाली तरी दोन हजार बाराच्या अगोदर तारखी दाखवून पद भरती करण्यात आली. म्हणजे कोणाची दोन हजार नऊला कोणाची दोन हजार बाराला कायम मान्यता दाखवण्यात आली. म्हणजे तेव्हापासूनच जर रेकॉर्ड चेक केले तर त्यामध्ये या पद भरती दिसत नाहीत, त्यांनी पगार उचललेले दिसत नाहीत. म्हणजे खरं तर त्यांनी त्यावेळेस पगार उचलणं आवश्यक होतं, ते त्या शाळेमध्ये नोकरीला होते असंही दाखवण्यात आलं नाही. आता हे प्रकरण थोडे थोडके नाही तर संपूर्ण beed जिल्ह्यातल्या कित्येक शिक्षण संस्थांमध्ये पदवाढ केली आहे, कित्येकांना कायम मान्यता दिल्या गेल्या. इतकंच नाही तर अनेक ठिकाणी विना अनुदानित व अनुदानितावर लोक आणली गेली. म्हणजे पदाचा गैरवापर करून आणि शासनाची फसवणूक करून दोन्ही शिक्षणाधिकारी shinde आणि phulari यांनी पदाच्या नियुक्त्या केल्या. म्हणजे काही ठिकाणी अनुदान वीस टक्केवरून डायरेक्ट शंभर टक्के आणण्याचं काम देखील यामध्ये करण्यात आले. काही ठिकाणी तर पगार वाढवण्यासाठी क्लर्क्स असणाऱ्या माणसाला देखील शिक्षक बनवण्यात आले. त्याच्यामध्ये पे युनिटमधील प्राथमिक वेतन अधीक्षक ढाकणे आणि माध्यमिक विभागाचे अध्यक्ष खटावकर या दोघांनी आणि यातून डी वाय डीकडे संभाजीनगर असेल, pune असेल यापासून यांनी थकीत वेतन म्हणून बारा ते पंचवीस दरम्यान एकतीस मार्चला शिक्षकाचे कमीत कमी अंदाजे पन्नास लाख रुपये थकीत वेतन घेण्यात आले. म्हणजे एकेका संस्थेमध्ये कुठे पाच कोटी कुठे चार कोटी रुपये वसूल करून शासनाची फसवणूक केली असल्याचं सांगितलं जात आहे. साहजिकच या सगळ्या प्रक्रियेमध्ये कागदपत्री सहकार्य करणाऱ्यांमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांचा उल्लेख केला जातोय. म्हणजे हे किती गंभीर प्रकरण आहे हे आपल्या लक्षात येईल. दोन हजार बाराची डेट सांगून वेतन उचलण्यात आलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पदावर अनेकांनी कामं देखील केलेली नाही आहेत. म्हणजे सेवेमध्ये नसूनही इतकी मोठी रक्कम बळकावली गेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पगार होण्यासाठी नॅशनलाइज बँकेचा वापर सर्वसाधारणपणे केला जातो. म्हणजे शासनाच्या नियमानुसार नॅशनलाइज बँकेत हा पगार जमा होत असतो. आता जी थकीत वेतनाची रक्कम आहे ती देखील अकाउंटमध्ये जमा झाली, पण यामध्ये संस्था चालकांनी शक्कल लढून ती रक्कम दुसऱ्या पतसंस्थेत ट्रान्सफर केली. म्हणजे जर त्या अकाउंटमधून पन्नास लाख रुपये विड्रॉल केले तर शंका येऊ शकते, आयकर विभागाच्या लक्षात ही गोष्ट येऊ शकते, म्हणून पतसंस्थेत ट्रान्सफर करून ती रक्कम देखील बळकावली गेली आहे असं बोललं जातंय. विशेष म्हणजे संस्था चालकांनी शिक्षकाकडून अगोदरच पंचवीस ते तीस लाख रुपये वसूल केलेले असताना पुन्हा यातून देखील ही रक्कम घेतली जात असल्याने हा किती मोठा फ्रॉड असल्याची कल्पना आपल्याला येऊ शकते. आता सादिक इनामदार यांच्या तक्रारीनंतर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे तक्रार झाली नसती तर कदाचित हे सगळं प्रकरण बाहेर आलं नसतं. त्यामुळे प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला असल्याची चर्चा जिल्ह्यात आहे. अर्थातच या अनुषंगाने त्यांची कुठेही बदली होऊ नये असे आदेश थेट मंत्रालयातून आल्याने जनतेला काही प्रमाणात का होईना दिलासा नक्कीच मिळाला आहे. संस्थाचालक, शिक्षणाधिकारी आणि त्यांच्यासोबत असलेले इतर लोक यांनी ते सगळे पैसे वाटून घेतले आहेत. त्यामुळे या घोटाळ्याच्या संदर्भातील जे काही कागदपत्रे आहेत ते सगळे कागदपत्रे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ताब्यात घ्यावेत अशी देखील मागणी करण्यात येत आहे. कारण इतकं मोठं षडयंत्र करणाऱ्यांना कागदपत्र गायब करणं किंवा नष्ट करणं ही फार काही अवघड जाणार नाहीये.
तर असं घडलं तर हे मोठं स्कॅन्डल कधीच पुढे येणार नाही आणि ज्याच्या नियुक्त्या नियमाच्या बाहेर झालेल्या आहेत त्यांचे पद देखील तसेच राहतील. त्यामुळे ती कागदपत्र ताब्यात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर संबंधित दोन्ही अधिकाऱ्यांना इन कॅमेरा चौकशी करण्यात यावी असे देखील मागणी करण्यात आली आहे. खरं तर शिक्षण विभागाच्या या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये हे दोन अधिकारी आहेत, यामध्ये कोणाकोणाच्या आणि कुठे कुठे प्रॉपर्टीज आहेत त्याचा तपास घेण्यात यावा. संबंधितांच्या pune mumbai ठिकाणी देखील प्रॉपर्टी आहेत अशी माहिती असल्यानं त्या देखील हस्तगत करण्यात याव्यात. इतर काही अकाउंट आहेत का जिथून पैशाची देवाणघेवाण झालेली आहे त्याची देखील तपासणी करण्यात यावी. विशेष म्हणजे इतका मोठा पैसा न सांभाळता त्याचे सोन्याचे बिस्किट तयार करून ते लपवण्यात आले असल्याची देखील चर्चा आहे. त्याचीही सत्यता तपासण्यात यावी अशी देखील मागणी सादिक भाई यांनी केलेली आहे. एक पद मिळावं म्हणून अभ्यासिकेत दिवस रात्र एक करून मेहनत करणाऱ्या तरुणाचा कोणताही विचार हा भ्रष्टाचार करताना या अधिकाऱ्यांच्या मनात आला नसेल का? या प्रश्नाचा सर्वसामान्य माणसाला नक्कीच पडतो. अशा पदाधिकाऱ्यांना नेमकी काय शिक्षा दिली जावी? अशा अधिकाऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.